शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. ए शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केलास वाकडा, महाराष्ट्र रक्षण्या मर्द उभा ठाकला. उघड पंख घेई झेप आणि पुन्हा ललकारी, शिवस्वराज्य यात्रेला निघाली भगवानी.
आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, ते फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाहीत. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जातात.
रसातळानेतील वेळ अशी येऊ नये, मराठी रक्ताला हलक्यात घेऊ नये. रसातळानेतील वेळ अशी येऊ नये, मराठी रक्ताला हलक्यात घेऊ नये. शेतकरी कष्टकरी पेटून जर उठला ना, गद्दारी करणारा तावडीत भेटला ना.
वाघाच्या आवाजाचं मांजरीचं म्याव म्याव झालं का काय असं कळेना झालंय आणि त्यामुळं महाराष्ट्राला बिहार आणि आंध्र प्रदेशच्या नंतर निधीच्या वाटपामध्ये उभं राहावं लागतं आणि म्हणून शिवस्वराज्य यात्रा काढावी लागते. ती का काढावी लागते तर हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा ताठ मानेनं उभा करण्यासाठी काढावी लागते.
शिवस्वराज्य यात्रा, शिवस्वराज्य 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 यात्रा.
युगेंद्र दादा जिथं जिथं जात आहेत तिथं कार्यकर्ते उत्साहानं पुढे येत आहेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. बारामती विधानसभा मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते आणि त्यामुळं हे कामही तुम्ही सगळे योग्य पद्धतीने कराल असा मला विश्वास आहे.